आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा star one news vartman.
नमस्कार, मी रवींद्र शहाजी पवार, वार्ड नंबर बारा मधून उभा राहिलो आहे. मी प्रथमतःच अ, विट्याचा एक अ, नागरिक, नंदीवाले समाजातून मी पहिल्यांदाच अ, इलेक्शनसाठी उभा राहिलो आहे. कारण गेले एक साठ सत्तर वर्ष झाले हा नंदीवाले समाज हा विट्यामध्ये आहे. या नेत्यांना माहिती आहे का नाही हे मला माहिती नाही. कारण गेले साठ सत्तर वर्ष झाले नंदीवाले वस्तीला असं ते बेसुस्त अवस्था आहे. तिथे गटार नाही, रस्ता नाही, कोणत्या गोष्टीचं तिथे सुविधा नाही. तरी सकट मी माझं अं, या अं, ब- वार्ड नंबर बारा मध्ये उभारण्याचं कारण एकच आहे की विकास, विटा शहरामध्ये विकास घडवण्यासाठी किंवा माझ्या अं, वार्डमधील सर्व जनता मला थोडंफार अं, विटा शहरासाठी विकासाचे काम करायच्या या उद्देशाने मी वार्डमधून बारामधून मी फॉर्म भरत आहे. फॉर्म भरताना मी कोणत्या पक्षाचे किंवा कोणत्याही भरले नाही. मी अपक्षमधून माझे अ, काम दाखवणार आहे. तरी सगळं मायबापानी, जनतेने मला या वार्ड बारामधून स- सांभाळून घ्यावे हीच माझी एक जनतेला विनंती आहे.
माझं नाव प्रवीण मोहन पाटील. मी प्रभाग क्रमांक तीन मधून ओपन पुरुष मध्ये मधून मी अर्ज भरलेला आहे. विटा नगरपालिकेमध्ये असलेल्या अ, समस्या म्हणजे पाण्याची समस्या आहे की अ, आपल्याला पाणी सुटत नाही व्यवस्थित वेळेवर. नंतर रस्त्यामध्ये खड्डे आहेत खड्डे आहेत भरपूर आणि नगरपालिका हद्दीमध्ये चौका चौकामध्ये आज ऍक्सिडेंट, अपघात होतात. त्यावर सुद्धा नगरपालिकेनं कुठल्याही उपाययोजना केलेल्या नाही. ते गेली अ, जवळजवळ पंचेचाळीस वर्ष एकाच पक्षाची सत्ता आहे, त्यामुळे विट्याचा विकास खुटलेला आहे. त्यामुळे यावेळी मी अपक्ष उमेदवार प्रवीण मोहन पाटील, मी अ, प्रत्येक पक्षाकडे तिकीट मागायला गेलो होतो, पण माझला कोणी काय तिकीट द्यायचं काय अ, ठरवलेलं, म्हणजे काँग्रेसला तिकीट मागितलं, राष्ट्रवादीला मागितलं तिकीट, पण त्यांनी काय मला तिकीट देण्याचं परत त्यांचं बारगाळलं. त्यामुळे मी अपक्ष विट्याच्या विकासासाठी मी विटा नगर परिषद विटामध्ये अ, अपक्ष अर्ज भरलेला आहे. मग आता इथून पुढे काय चिन्ह येईल त्याच्यावर मी पुढचं अ, वाटचाल अ, करणार आहे.
काँग्रेस पक्षाचे आतापर्यंत तुम्ही प्रामाणिक राहिला, पक्षाने तुम्हाला उमेदवारी द्यायला पाहिजे.
हो.
नेमकं काय?
अ, काँग्रेस पक्षानं मला उमेदवारी द्यायला पाहिजे होती. मी पहिल्यापासून गेली अ, जवळजवळ एक दहा पंधरा वर्ष झालं काँग्रेसचा उमेदवार आहे आणि काँग्रेसचे एकनिष्ठेनं काम केलेलं आहे, पण मला त्यांनी काही उमेदवारी दिली नाही. त्यामुळे मी अपक्ष उमेदवारी लढवण्याचं ठरवलेलं आहे. तरी प्रभाग क्रमांक तीन मधील अ, लोकांनी अ, काही समस्या असेल तर त्या माझ्याकडे मांडाव्यात व मला अ, प्रच- अ, मला प्रचंड मतांनी विजयी करावे असे मी सर्वांना विनंती करतो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.